जय भीम, नमो बुद्धाय, जय सम्राट अशोक. मित्रांनो, सरन्यायाधीश भुषण गवई यांच्यावरती हल्ला करण्यात आलेला आहे. मित्रांनो, होय, सर्वोच्च न्यायालयात सोमवारी अचानकच गोंधळ झाला. सर्वोच्च न्यायालयात एका वकिलाने सोमवारी भारताचे सरन्यायाधीश भुषण गवई यांच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. प्राथमिक माहितीनुसार वकिलांनी युक्तिवाद करताना न्यायाधीशांच्या दिशेने आपला जोडा काढून फेकण्याचा प्रयत्न केला, मात्र वेळीच सुरक्षा कर्मचाऱ्यांनी त्याला रोखले. वकिलाचे नाव राकेश किशोर असे सांगण्यात येत आहे. तथापि त्याचा जोडा न्यायाधीशापर्यंत पोहोचू शकला नाही. सुरक्षा कर्मचाऱ्यांनी त्याला तात्काळ पकडले. बाहेर आल्यावर वकिलाने सनातनाचा अपमान सहन करणार नाही हिंदुस्तान अशी घोषणा दिली. या घटनेनंतर सी जे आय यांनी न्यायालयात उपस्थित वकिलांना आपले युक्तिवाद सुरू ठेवण्यास सांगितले. ते म्हणाले, यामुळे कोणालाही त्रास होऊ नये, मी अस्वस्थ नाही, या गोष्टींचा मला फरक पडत नाही. जोडा फेकण्याचा प्रयत्न करणाऱ्या वकिलाला ताब्यात घेण्यात आले असून त्याची चौकशी सुरू आहे. नवी दिल्लीचे डी सी पी आणि सर्वोच्च न्यायालयात चे डी सी पी घटनास्थळी उपस्थित आहेत. असे मानले जाते की हे प्रकरण हे प्रकरण विष्णूच्या क्षतिग्रस्त मूर्तीशी संबंधित एका जुन्या प्रकरणाशी संबंधित आहे, ज्यात सी जे आय सरन्यायाधीश भुषण गवई यांच्या टिप्पणीवरून अनेक हिंदू संघटनांनी विरोध केला होता. तथापि सुरक्षा कर्मचारी अशा घटनेचा इन्कार करत असून केवळ इतके सांगत आहेत की एक व्यक्ती न्यायालयात गोंधळ घालत होता, त्याला बाहेर काढण्यात आले आहे. सोळा सप्टेंबर रोजी सरन्यायाधीश भुषण गवई म्हणाले होते की तुम्ही तर भगवान विष्णूचे कट्टर भक्त आहात, जा त्यांच्याकडे प्रार्थना करा आणि त्यांनाच मंदिर बांधायला सांगा. तद्वतच हा विष्णूची मूर्ती नसून buddha मूर्ती आहे असे देखील ते म्हणाले होते. एका केसच्या संदर्भात त्यांनी ऐतिहासिक निर्णय दिला होता. मध्य प्रदेशच्या एका सवर्ण व्यक्तीने विष्णूचे मंदिर बांधण्यासाठी सरकारने परमिशन द्यावी यासाठी याचिका दाखल केली होती आणि या याचिकेवरती निर्णय देताना भुषण गवई म्हणाले होते की तुम्ही भगवान विष्णूचे कट्टर भक्त आहात तर तुमच्या विष्णूला सांगा त्यांचे मंदिर बांधायला, कोर्टाकडे का आलात? आणि ही जी मूर्ती तुम्ही विष्णूची आहे असे म्हणत आहात ती विष्णूची मूर्ती नसून buddha मूर्ती आहे. आणि याचाच राग या प्रतिक्रांतीवादी ब्राह्मणवादी लोकांमध्ये होता आणि हाच राग बाहेर काढण्यासाठीच त्यांनी सरन्यायाधीश भुषण गवई यांच्यावरती हल्ला केलेला आहे. मित्रांनो, मीडियाच्या रिपोर्टनुसार आरोपी वकिलाचे नाव राकेश कुमार असे सांगितले जाते आहे.
काही जण याचे नाव समय असल्याचे देखील सांगितले जात आहे. सुप्रीम कोर्ट बारमध्ये त्यांची नोंदणी दोन हजार अकराची आहे. असे मानले जात आहे की वकील सी जी आय गवई यांच्या मध्य प्रदेशातील खजुराहो येथील भगवान विष्णूच्या सात फूट उंच शीट नसलेल्या मूर्तीच्या पुनर्स्थापनेवर केलेल्या टिप्पणीमुळे नाराज होते. सरन्यायाधीश भुषण गवई यांनी खंडित मूर्तीच्या पुनर्संचयनाची मागणी करणारी याचिका फेटाळून लावत म्हटले होते की जा आणि भगवान विष्णूला स्वतःला मदत करण्याची विनंती करा. तुम्ही तर भगवान विष्णूचे कट्टर भक्त आहात, जा आणि त्यांच्याकडेच प्रार्थना करा आणि त्यांनाच मंदिर बांधायला सांगा. मुख्य न्यायाधीशांनी वाद वाढल्यानंतर सांगितले की त्यांच्या टिप्पणीला सोशल मीडियावर चुकीच्या पद्धतीने सादर केले जात आहे. गवई म्हणाले, कोणीतरी मला सांगितले की माझ्या टिप्पण्या सोशल मीडियावरती एका विशिष्ट पद्धतीने दाखवल्या जात आहेत. मी सर्व धर्मांचा सन्मान करतो. तद्वतच मित्रांनो, ज्या व्यक्तीने सरन्यायाधीश गवई यांच्यावरती हल्ला करण्याचा प्रयत्न केला त्याचे बार काउन्सिल ऑफ इंडियाने त्याला निलंबित केलेले आहे. म्हणजे आता तो व्यक्ती कोणत्याही कोर्टामध्ये प्रॅक्टिस करू शकणार नाही किंवा ट्रिब्युनलमध्ये हजर देखील राहू शकणार नाही. त्याचे लायसन्स आता बार काउन्सिल ऑफ इंडियाने रद्द केलेले आहे. त्याला वाटले सी जे आय गवईवरती हल्ला केल्यामुळे समस्त भारतातील हिंदू संघटना आपल्या बाजूने उभे राहतील, परंतु त्याला हे माहीत नाही की सरन्यायाधीश हे जे पद आहे किती मोठे पद आहे. एका वकिलाने हा असा हल्ला करावा म्हणजे यावरूनच या गोष्टीचा प्रत्यय येतो की या देशामध्ये भारतीय संविधानाच्या प्रती या लोकांमध्ये किती घृणा आहे, द्वेष आहे आणि संविधान बदलून या देशामध्ये मनुस्मृती आणायची आहे. सरन्यायाधीश भुषण गवई हे बौद्ध समाजातून येतात, आंबेडकरी चळवळीतून ते येतात आणि एक मागासवर्गीय जातीचा व्यक्ती, अस्पृश्य गणल्या गेलेल्या जातीचा व्यक्ती सरन्यायाधीश झालेला आहे हे या लोकांना बघवत नाही. मित्रांनो, चंद्रशेखर आझाद यांनी देखील या घटनेचा तीव्र विरोध करताना म्हटलेले आहे की माननीय सुप्रीम कोर्ट में मुख्य न्यायाधीश सी जी आई बी आर गवई पर सुनावनी के दौरान जूता फेंकने की कोशिश बेहद गंभीर और शर्मनाक घटना है. यह केवल न्याय व्यवस्था पर हमला नहीं बल्कि जातिवाद और असहिष्णुता का भी प्रतीक है. यह समझना जरूरी है कि ऐसा जब न्याय के सर्वोच्च मंच पर बैठे व्यक्ति की सुरक्षा और गरिमा पर हमला होता है तो यह पूरी न्याय व्यवस्था को कमजोर करने की कोशिश होती है. ऐसी हरकतें न सिर्फ निंदनीय है बल्कि यह संकेत है कि समाज में असहमति को अभद्रता और हिंसा के जरिए प्रकट करने की प्रवृत्ति बढ़ रही है, जो किसी भी लोकतंत्र के लिए बेहद खतरनाक है. हम इस जघन्य कृत्य की कट्टर निंदा करते हैं और at the rate P M O India से मांग करते हैं कि आरोपी पर देशद्रोह और न्यायिक गरिमा भंग करने की सबसे सख्त धाराओं में मुकदमा दर्ज हो.
न्यायपालिका की स्वतंत्रता पर कोई भी हमला देश की आत्मा पर हमला है और इसे किसी भी हाल में बर्दाश्त नहीं किया जा सकता. चंद्रशेखर आझाद यांनी आपल्या सोशल मीडिया माध्यमातून ही टिप्पणी केलेली आहे. मित्रांनो, काही दिवसापूर्वी सरन्यायाधीश भुषण गवई एका खटल्यावरती निर्णय देताना म्हणाले होते की सदरची जी मूर्ती आहे ती विष्णूची नसून buddha मूर्ती आहे आणि तुम्हाला याचे विष्णू मंदिर बांधायचे आहे, तुम्ही विष्णूचे कट्टर भक्त आहात तर तुम्ही तुमच्या विष्णूला सांगा, तुमच्या देवाला सांगा त्याचे मंदिर बांधायला कोर्टात यायची काय गरज होती, असा एक ऐतिहासिक निर्णय त्यांनी दिला होता. आणि याचाच राग हिंदुत्ववादी लोकांमध्ये होता आणि हाच राग बाहेर काढण्यासाठी त्यांनी सरन्यायाधीश भुषण गवई यांच्यावरती हल्ला केला. या हल्ल्यावरूनच एक गोष्टीचा प्रत्यय येतो की या लोकांमध्ये भारतीय संविधानाच्या प्रती किती द्वेष आणि घृणा भरलेली आहे. संविधान रद्द करून या लोकांना मनुस्मृती आणायची आहे. एक मागासवर्गीय व्यक्ती सरन्यायाधीश झालेला आहे, या लोकांना बघवत नाही. यावरूनच आपल्याला याचा अंदाज येतो की या लोकांच्या मनामध्ये, या लोकांच्या रक्तारक्तामध्ये, नसानसामध्ये जातीयवाद, अस्पृश्यता भरून भरलेली आहे. आणि या लोकांना या देशामध्ये भारतीय संविधान चे राज्य राहू द्यायचे नाही. तद्वतच मित्रांनो, सरन्यायाधीश भुषण गवई यांनी महाबोधी महाविहारवरती बोलताना देखील टिप्पणी केली होती. ते म्हणाले होते की mahabodhi mahavihar बुद्धांचे आहे, हे ते बुद्धांना ज्ञानाची प्राप्ती झालेली आहे आणि हे विहार बौद्धांना देण्याच्या बाजूने सर्वोच्च न्यायालय आहे. याचा देखील राग या लोकांमध्ये होता. मित्रांनो, आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून buddha डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सम्राट अशोक यांच्या विचारांचा प्रसार प्रचार करण्याचे काम करत असतो. तर आमच्या चॅनलवरील व्हिडिओज जास्तीत जास्त संख्येने बघून आमच्या बौद्ध प्रसार प्रचारात सहकार्य करावे. नम्र विनंती. नमो बुद्धाय. जय भीम, जय सम्राट अशोक.